अक्कलकोट तालुक्यातील मैदर्गी गावात एका समाज माध्यमावरील इंस्टाग्राम आक्षेपार्ह स्टेटसमुळे तणाव निर्माण झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अपमानास्पद मजकूर पोस्ट केल्याचा आरोप अमन अखिल हवालदार, रुमन शकील हवालदार आणि सोहेल रुस्तुम या तीन तरुणांवर करण्यात आला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत अनिल पाटील यांनी संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी दोघा आरोपींना अटक केली असून या तिघांविरुद्ध अजामीनपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर परिसरात संतप्त वातावरण निर्माण झाले असून विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांच्या कार्यकर्त्यांनी गाव बंद आणि रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात हिंदू महासभा सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर बहिरवाळे, ओमसाई प्रतिष्ठानचे संस्थापक शिवराज गायकवाड, प्रशांत पवार, सकल हिंदू समन्वयक देवा जक्कापुरे यांच्यासह हजारो शिवभक्तांनी सहभाग घेतला.